नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग पंधरा. मागच्या भागात आपण बघितले होते, बस आजचा दिवस, उद्यापासून फक्त तू आणि मी, विवेक आरशात मेघनाकडे बघत हळू आवाजात म्हणाला. काय म्हणालात? मेघना डोळे मोठे करत म्हणाली. तू नाही ऐकलंस मी काय बोललो? कानात सांगू? नको, चला माझं आवरलंय, ती ड्रेसिंगजवळून दूर होत म्हणाली. दोघं तयार होऊन बाहेर आले. मेघना सर्वांच्या पाया पडली आणि माहेरी जायला निघाली. आता बघूया पुढे. मेघना, झालं का तुझं आवरून? सगळं सामान व्यवस्थित घेतले आहेस ना? नंदाताई मेघनाच्या सासूबाई म्हणाल्या. हो आई, सगळं तर घेतलं आहे, मेघना म्हणाली. काही विसरू नकोस, तिथे अनोळखी ठिकाणी मग वेळेवर काय करणार आहेस? हो आई, प्रयत्न करते, पण मी अशी पहिल्यांदाच जात आहे ना दुसरीकडे राहायला. नाही कळत कसं पॅकिंग करायचं ते. काही कठीण नाही, आणि सवय कर आता, त्याची सारखीच इकडून तिकडे बदली होत असते, तुलाही त्याच्यासोबत जावे लागणार. नवीन ठिकाणी ॲडजस्ट व्हायला जमेल ना मला? मेघना म्हणाली. का नाही जमणार? इथे झालीस ना, दीड महिना झाला असेल तुझ्या लग्नाला, पण असं वाटतंय वर्षानुवर्ष इथेच राहतेस. तुझ्यासारखी मनमिळाऊ मुलगी कुठेही ॲडजस्ट होते. त्या गालाला गालात हसत म्हणाल्या. हो ना आई, मलाही वाटतच नाही या घरात मी नवीन आहे म्हणून. तुम्ही मला आईसारखी माया करता म्हणून असेल, मेघना म्हणाली. का नाही देणार सांग? मला ना मुलगी आहे ना दुसरी सून, जे काही आहे ते तुम्ही दोघंच. आणि तू सून नाही मुलगीच आहेस माझी. चुकनं चुकलं तर कानही पकडणार आहे मी, समजले का? नंदाताई म्हणाल्या. आवडेल आई म्हणा तुम्ही कान पकडला तर. गुणाची आहेस ग, पण आमचं नशीब बघ ना, एवढ्या वर्षांनी मुलगी मिळाली तर तिच्यासोबत राहायला मिळत नाही. तुम्ही पण चला आमच्यासोबत, मला पण अनोळखी ठिकाणी लवकर ॲडजस्ट होता येईल. नको ग बाई, आम्ही इथेच बरे आहोत. अधूनमधून चेंज म्हणून येत जाऊ, पण कायमचं म्हणशील तर नाही जमायचं. का नाही जमायचे? विवेक आत येत म्हणाला. इथेच बरं वाटतं, शेजारी पाजारी सगळे ओळखीचे आहेत, जीव गुंतला रे इथे, नाही वाटत सोडून दुसरीकडे जावेसे. असं कसं म्हणतेस? इथे जीव गुंतला आणि आमच्या दोघात नाही का जीव? आहे ना, पण अनोळखी ठिकाणी राहायला म्हणशील तर आत्ताच नाही बाबा. हां, थकल्यावर मग येऊ तुमच्या दोघांकडून सेवा करून घ्यायला, आई म्हणाली. बरं बाई, तू म्हणशील तसं. तिला मदत कर बॅग भरायला. तुला काय काय हवंय सगळं आठवणीने भरून घे तिच्याकडून, आई म्हणाली. हो सांगतो, पण काही काळजी नको करूस, विसरलं तरी तिथे सगळं मिळतं, विवेक बोलला. बरं बाबा, करा कसं करायचं ते, मी बघते किचनमधलं.
आई असू द्या, मी करते स्वयंपाक, मेघना म्हणाली. काही नको, मी करते. आलीस तेव्हापासून सवय लावली, आता जड जाणार आहे मला. तसंही तू गेल्यावर मलाच करायचं आहे ना. आई बोलतच निघून गेली. असं काय बघताय, मदत करा मला, मेघना विवेकला म्हणाली. सहजच, कितीही वेळ तुझ्याकडे बघितले तरी मनच भरत नाही. पुरे, द्या आणखी काही बॅगमध्ये भरायचे असेल तर. स्वीटू, मी तुला कुठेच फिरायला घेऊन नाही गेलो. तू रागावली नाहीस ना? नाही, त्यात काय रागवायचे आहे? मला समजून घेतेस, जास्त टेन्शन देत नाहीस. घरी फार कमी असतो गं मी. आता तूही माझ्यासोबत असणारच आहेस. आईबाबांसोबत आपल्याला थोडे दिवस राहता यावं म्हणून नाही नेले कुठे तुला. आता तिकडे गेलो की जाऊ कुठेतरी फिरायला, विवेक तिचा हात हातात घेऊन म्हणाला. विवेक, समजतंय मला सगळं. माझं काहीच म्हणणं नाही. तुम्ही सोबत असलात की कुठेही आनंदात असते मी, मेघना त्याच्या हातावर दुसरा हात ठेवत म्हणाली. बस, अजून काय हवं असतं एका नवऱ्याला? मी तर सगळ्यात नशीबवान माणूस असेल या जगातला, विवेक तिच्याकडे बघत म्हणाला. मी खर्च नेहमीसाठी नाही वाचवणार आहे. यावेळी वाचवलाय, तेही आईबाबांसोबत राहता यावं म्हणून. कळलं का? मेघना त्याच्यापासून दूर होत म्हणाली. कर ना हट्ट, मला आवडतात तुझे हट्ट पुरवायला, विवेक तिला गुदगुली करत म्हणाला. नको ना विवेक, काय करताय तुम्ही? मेघना गुदगुल्यांनी हसत म्हणाली. काय गं, किती सेन्सिटिव्ह आहेस, विवेक तिला जवळ घेऊन म्हणाला. सोडा आता, आई येतील, आवरू द्या मला पटापट, मेघना त्याला बाजूला करत म्हणाली. इथे आहेस म्हणून आईचं नाव सांगतेस, तिथे गेल्यावर बघतो मी कुणाचा धाक दाखवणार आहेस मला, विवेक मिश्किलपणे म्हणाला. मेघना लाजत गालात हसत होती. आईबाबांना एकटं सोडून जावेसे वाटत नाही ना, मेघना म्हणाली. हो गं, आपल्याला असं वाटतं तर त्यांना काय वाटत असेल? मुलं बाहेर गेली की आई वडील एकटे पडतात ना. माझेही आईबाबा एकटे आणि तुमचेही. या वयात कसं भरल्या घरात गोकुळात राहावंसं वाटतं, पण नाईलाजाने एकटं राहावं लागतं, मेघना म्हणाली. आजकाल मुलं परंपरागत कामधंदा न करता नोकरीनिमित्त बाहेर जातात. खेडी तर ओस पडत चालली. जी मुलं शेती करतात तीच थांबतात गावात, बाकीच्यांची धाव शहराकडे. गावात रोजगार नाही म्हटल्यावर पर्याय तरी कुठे आहे? हं, तेही आहेच. आपण रिटायर झालो की गावीच येऊ राहायला. चांगला मोठा बंगला बांधूया इथे. आणि आपली मुलं झालीत की मी दोन महिने कंपल्सरी तुम्हा सर्वांना घेऊन इथे राहणार आहे, विवेक तिला डोळा मारत म्हणाला. मुलं झालीत की म्हणजे किती मुलांचा विचार आहे? तीन तरी हवीत. हां, छे, एकच पुरे. एक तर अजिबातच चालणार नाही. मी एकटा आहे तर किती वाटतं मला एकतरी सक्का भाऊ किंवा बहीण असायला हवी होती. माझ्या मुलांना हे दुःख जाणवू नये असं वाटतं मला. ओ मिस्टर, जमिनीवर या. सरकारी नोकरीवाल्यांना दोनच्या वर मुलांची परमिशन नसते, कळलं का? मेघना म्हणाली. हो यार, तेही आहेत. ठीक आहे, दोन तर दोन, विवेक म्हणाला. बघू, वेळ आहे अजून, मेघना लाजत म्हणाली.
आज विवेक आणि मेघना जायला निघाले होते. दिल्लीला ट्रान्सफर झालेली विवेकची. राहण्यासाठी क्वार्टर पण मिळालेले. नेहमी तो घरातून एकटा जायचा तेव्हा काही वाटत नव्हते. आता मात्र त्याला मेघनासोबत घरातून निघताना वाईट वाटत होते. लग्न झाले तेव्हापासून दोघं आईबाबांना सोडून कुठेच गेले नव्हते आणि आता एवढ्या लांब जायचं आणि मेघनाला त्यांच्यापासून लांब न्यायला त्याला जड जात होतं. पण मेघनाशिवाय त्याला आता राहणे अशक्य होते. शिवाय त्याच्या आईबाबांनी त्याला एकटे जाऊही दिले नसते. त्यांनाही मेघनाची सवय झालेली. वाईट तर वाटत होतं त्यांना दूर पाठवताना, पण तरीही दोघांनीही हसतच त्यांना निरोप दिला. कारने स्टेशनपर्यंत त्याचा चुलत भाऊ सोडून देणार होता. पुढचा प्रवास पेन ट्रेनने. सुधीरराव आणि नंदाताई यांनी त्यांना निरोप दिला. झालं पुन्हा घर रिकामं. आपण दोघंच एकमेकांना. आपल्याला सवय करावीच लागते. मुलगा प्रगती करतोय म्हटल्यावर थांबवायचं कशाला? थांबवायचं नाही, पण मनात वाटतं ना, सर्वांच्या सुना नातवंड जवळ दिसतात आणि आपले दूर कुठेतरी. आणि भांडणंही तशीच होतात, तेही दिसतंच की. त्यापेक्षा दूर राहून आपले जिव्हाळ्याचे नाते आहे ते बरं नाही का? घर म्हटलं की भांडण्याला भांडणं लागणारच. एवढं काय त्यात, लेकरं डोळ्यासमोर तर दिसतात. तो वामन आणि त्याची बायको, सून हात लावू देत नाही त्याच्या मुलांना. काय फायदा अशा एकत्र राहण्याचा? सुधीरराव म्हणाले. त्यांना फारच खाष्ट सून मिळाली. आपली मेघना नाही हो तशी. किती जीव लागते बघा बघताना. हो, संस्कारी आहे आपली सून. आणि येत राहतील गं ते सुट्ट्यांमध्ये. आपणही जात जाऊ जमेल तसं. वाईट वाटून काय करायचं, त्यापेक्षा आनंदात राहायचं. चलतेस का नाटक बघायला? सुधीरराव म्हणाले. अगं बाई, हे नाटकाचं काय आजमध्येच? अगं माझ्या आवडत्या नाटकाचे प्रयोग सुरू आहेत, म्हटलं बघूया. तुलाही नेले नाही बऱ्याच दिवसात कुठे. काय म्हणतील हो लोक, आता ह्या वयात दोघंच नाटकाला गेलेत. लक्ष कशाला द्यायचे आपण, बोलू दे कुणाला काय बोलायचं ते. तू येणार आहेस का ते सांग, मग मी माझ्या मित्राला तिकिटे काढून ठेवायला सांगतो. चला, तुमची इच्छा आहेच तर, नंदाताई म्हणाल्या. ए मेरी जोहर जबी तू अभी तक है हसी और मैं जवां, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. सुधीरराव नंदाताईकडे बघून गाणं गुणगुणत होते. झाली असेल मस्करी, आता बस करा, नंदाताई हसत म्हणाल्या. अजूनही लाजतेस बघ किती छान, सुधीरराव म्हणाले. काहीतरीच तुमचं, नंदाताई हसत किचनमध्ये निघून गेल्या. सुधीरराव खुर्चीवर बसून गाणं गुणगुणत होते. विवेक आणि मेघना दुसऱ्या दिवशी दिल्लीला पोहोचले. तिचा भाऊ दिल्लीला राहायचा. तो त्या दोघांना घ्यायला स्टेशनवर आला होता. त्यामुळे त्या दोघांना वृषभकडे जावेच लागले. फ्रेश होऊन जेवण करून ते दोघं संध्याकाळी आपल्या बंगल्यावर गेले. त्याने आधीच येण्याविषयी कळवले होते. त्यामुळे बंगल्याची साफसफाई त्यांच्याकडल्या कर्मचाऱ्यांनी करून ठेवली होती. बंगल्यात प्रवेश करताच अगदी प्रसन्न वाटत होते.
विवेक, आपण दोघंच राहणार आहोत नाही? एवढं मोठं घर कशाला पाहिजे आपल्याला? मेघना म्हणाली. आता मिळत आहे फॅसिलिटी तर घ्यायची. हे सरकारी क्वार्टर आहेत गं. ते ठीक आहे, पण तुम्ही घरी नसल्यावर मला खायला उठेल एवढ्या मोठ्या घरात. काहीही तुझं असं काही नाही असते. छान निवांत टी व्ही बघायचा, गाणी ऐकायची आणि बाहेरचा निसर्ग बघ किती छान आहे, बाहेर जाऊन बसायचं. आजूबाजूला तर लवकरच ओळखी करणार आहेस तू, त्यात काही वादच नाही, विवे विवेक बोलला. अनोळखी ठिकाणी माहीत नाही बायका कशा आहेत, त्यांची भाषा वेगळी असेल, मराठी तर कुणालाच कळत नाही ना इथे. लवकर होईल का माझी ओळख? मेघना म्हणाली. भाषा फक्त माध्यम आहे विचारांची देवाणघेवाण करण्याचं. ओळखी होणे तर स्वभावावर अवलंबून असते. आणि तू आहेस तसंही दुसऱ्यांच्या गोष्टीत नाक खुपसणारी. काय म्हणालात? मी कुठे नाक खुपसले दुसऱ्यांच्या गोष्टीत? मेघना चिडत म्हणाली. तर काय, कुणालाही जाऊन मदत करणं, मुलं मुली एक चांगले एकांतात बसले असताना त्यांना हुसकावून लागणे याला काय म्हणायचे? इतरांच्या मळ्यातून आंबे तोडून आणणे हे काय आहे? तुम्हाला हे सगळे आरतीने सांगितले असणार. छे गं, ती तुझीच मैत्रीण ना, ती कशाला सांगते? पण कळतं आपल्या माणसांच्या बाबतीतलं सगळं. कळू दे, तरीही याला नाक खुपसणं नाही म्हणत. मी जरा उनाड आहेच, मान्य करते मी, पण चुकीचे आरोप नाही मान्य करणार, मेघना चिडून म्हणाली. रागात तुझ्या नाकाचा शेंडा बघ कसा लाल झालाय, फार क्यूट दिसतेस अशी, विवेक तिचं नाक ओढत म्हणाला. चला, कामं आवरायची आहेत, नाक सोडा माझं. इथे काही कामाची घाई नाही, जेवणही नाही बनवलेस तरी चालेल, बाहेरून मागवू. तसंही थकलोय आपण प्रवासाने. ठीक आहे, पण तू इथे आल्यावर थकवा पार पळाला माझा, मेघना म्हणाली. नक्की ना? चला मग, त्याचा फायदाच होईल रात्री आपल्याला, विवेक तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. तुम्ही म्हणा फार बदमाश आहात. अजून बदमाशी सुरू कुठे केली? तिथे गावाला तर अगदी शहाण्यासारखा वागायचो मी. खरी गंमत आता येणार आहे, विवेक मिश्किलपणे म्हणाला. मेघना मात्र लाजून लाल झाली होती. विवेकला साहेबांचा फोन आला म्हणून तो दोन तासांसाठी बाहेर गेला. मेघनाने तेवढ्या वेळात घरात काय आहे काय नाही याची पाहणी केली. किचनमध्ये कुठे काय आहे काय हवं याची यादी बनवून घेतली. गृहिणीची भूमिका तिने लवकरच आत्मसात केली होती. विवेक काही वेळाने घरी आला. बघतो तर मेघना आपली कामात व्यस्त. अगं आराम करायचा सोडून हे काय करत बसलीस? होतील ना ते काम नंतर, विवेक म्हणाला. झालंच आहे, यादी केली सामानाची, काय लागणार आहे ते. बरं आण इकडे, मी बोलवून घेतो ते सामान. जाऊन आणूया ना आपण, कशाला ऑनलाईन? ऑनलाईन मिळतं सगळं, थकलोय, आपली मेंटॅलिटी नाही आता बाजारात जाऊन यायची. तू आवर, आपण जेवायला बाहेर जातोय. विवेकने ती यादी हातात घेतली. मेघना आवरायला निघून गेली. मेघना शहरात जास्त राहून नव्हती. तिला हे शहर फार आवडलं. खूप वेगळं वातावरण होतं आणि त्यांचे नव्या नवलाईचे दिवस. बाहेरच्या जगाशी फारसा संपर्क येत नव्हता. ती तर पूर्ण विवेकमय झाली होती.
विवेक दुसऱ्या दिवशी मेघनासोबत घरी थांबला. तिसऱ्या दिवशी तो कामावर जायला आवरत होता. त्याचा तो आर्मीचा युनिफॉर्म. तो युनिफॉर्ममध्ये फारच रुबाबदार दिसत होता. अशी काय बघतेस? तो आरशातून तिच्याकडे बघत म्हणाला. छान दिसताय. आता वाटतंय एका आर्मी ऑफिसरची बायको असल्यासारखं. म्हणजे आतापर्यंत विश्वास नव्हता तुझा? तो तिच्याकडे वळून म्हणाला. होता ना, पण तो फील आज आलाय, मेघना म्हणाली. नुसतं फील होऊन कामाचं नाही. एका सैनिकाची पत्नी आहेस तू. केव्हाही देशासाठी प्राण द्यावे लागले तर तू त्यात आनंद मानून घ्यायचा आहेस, कळलं का? विवेक म्हणाला. मेघनाने धावत येऊन त्याला मिठी मारली. असं नका बोलू विवेक, तुमच्याशिवाय आयुष्याची मी कल्पनाच नाही करू शकत, मेघना म्हणाली. विवेकने तिची हनुवटी धरून मान वर केली. वाघीण आहेस माझी, असं शेळीसारखं नको वागूस. तुला शोभत नाही आणि मला आवडतही नाही. माझी तर इच्छा आहे तूही आर्मी जॉईन करावंस, विवेक तिच्या डोळ्यातले पाणी पुसत म्हणाला. वाघीण आहे, पण तुमच्या बाबतीत हळवी आहे आणि अशीच राहणार. सैनिकाच्या पत्नीला असं राहून चालणार नाही. आम्ही देशसेवेचा वसा घेतलाय. आधी आमची भारतमाता, नंतर आमचे कुटुंब, विवेक तिला समजावत म्हणाला. तिला कल्पना आली. वाटतं तेवढं सोपं नाही आहे आपलं आयुष्य. भारतमातेला गरज पडली यांच्या रक्ताची तर हा माझाही विचार करणार नाही. झोकून देईल स्वतःचं आयुष्य तिच्या चरणात. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.